पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह चालू केलेली आहे. पटापट सर्वांनी व्हा. प्रकाश दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून. आणि झाली का चहा पाणी वगैरे प्रकाश दादा? लाईक केल्याबद्दल thank you so much. Hi sister जी, क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम ब्रदर. चहा पाणी वगैरे झाली का? काय म्हणजे आत्ता चहा घेतला आईने बनवलेला. तुम्ही घरी आत्ता? बर, तब्येत छान आहे का? हो, तब्येत छान आहे माझी. तुमची कशी आहे बोला. माझी तब्येत आहे ठणठणीत आहे हो प्रकाश दादा. अहो थंडी खूपच वाढली ना प्रकाश दादा. आईने घरी बोलवले तुम्हाला म्हटलं. मला? <laughs> बापरे, खरंच का? खरंच का प्रकाश दादा? येऊ की मग? होय, थंडी खूप. बरं हो ना, तेच म्हणते ना. नक्की येऊ प्रकाश दादा. आता म्हटलं असतात तर आले असते हो, नाही तर तुम्हाला बोलवलं असतं. यस दी, ओके, नक्की नक्की. आई कशा आहे तो प्रकाश दादा? तब्येत छान आहे का? कधी असं नाही की मी तिच्या. फॅमिली मजेत का? हो, अगदी मजेत. <laughs> खूप छान हो. आई छान, तब्येत पण छान. बरं बरं ठीक आहे. काळजी घेत जा हो. आईंची काळजी घेत जा.
काय जेवलात आज? आज का मटकीची भाजी, पोळी आणि भात. ओके दी, thank you. तुम्ही काय जेवलात प्रकाश दादा? जेवण काय केलं हो? हनुमंत दादा काय म्हणतायत? काय चाललंय ताई साहेब? दादासाहेब कुठे होतात तुम्ही? आणि काय नाही, मस्त मजेत आहेत. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून. हनुमंत दादा प्लीज लाईव्हला लाईक करा आणि तुम्ही कसे आहेत सांगा. आणि प्रकाश दादा म्हणतात खूप छान जेवले. हो प्रकाश दादा, आजचा बेत <laughs> थंडीत जास्त जेवण जाते बरं का प्रकाश दादा. हनुमंत दादा म्हणतायत आम्हाला का बरं बोलत नाहीत? अहो बोलते ना तुमच्याशी पण हनुमंत दादा. ते कसं होतंय, माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही असं होते वाटतं. हो हनुमंत दादा कशा आहेत बोला, तब्येत वगैरे छान आहे का? आणि काय म्हणतायत, मी करड्याची भाजी जेवलो. अरे बापरे, खूप मस्त की करड्याची भाजी म्हणल्यावर एक नंबर, मला पण खूप आवडते. हनुमंत दादा म्हणतात मी मस्त आहे. बरं बरं ठीक आहे. आणि हनुमंत दादा म्हणतात जेवण केलं का ताई? हो ना जेवले हनुमंत दादा, जेवले मी. तुम्ही जेवलात का नाही हो? अहो हनुमंत दादा ते कसं व्हायलंय, मोबाईलचा पण थोडासा रेंजचा प्रॉब्लेम चाललेला आहे आमच्याकडे, तर त्याच्यामुळे हो नोटिफिकेशन नाही तर तुम्हाला नाही बोलायला काय झालं हो? हनुमंत दादा म्हणतात आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? आम्ही पण मस्त <laughs> तुमच्या आशीर्वादाने खूप छान. आणि प्रकाश दादा म्हणतात हनुमंत दादा नमस्कार. प्रकाश दादा म्हणतायत हनुमंत दादा नमस्कार. हनुमंत दादा, प्रकाश दादा तुम्हाला नमस्कार घालतायत. हनुमंत दादा म्हणतायत आम्ही आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात? मी पण खूप मस्त आहे. आणि प्रकाश दादा म्हणतायत हनुमंत दादा माझी सख्खी बहीण आहे. अगदी बरोबर, बरोबर आहे. आणि हनुमंत दादा म्हणतात आम्ही मिसळपाव खाल्ला. वा <laughs> एक नंबर. अहो थंडीचं काय जेवण जाते माहिती का हनुमंत दादा? छान छान, खूप मस्त बेत होता. आता खा मस्त चविष्ट, उन्हाळ्यात काही जेवण जात नाही, बरोबर का नाही? भाज्या वगैरे गावाकडे भरपूर आल्या असतील बघा हिरव्या हिरव्या. हनुमंत दादा भाज्यावर जास्त हे करा, भाज्या जास्त खा, जास्तीत जास्त. प्रकाश दादा आणि तुम्ही, खरं सांगते मी, तब्येत अगदी छान राहते मस्त ठणठणीत. मिसळपाव खाल्ला खूप छान होता बेत आजचा. तोंडाला पाणी सुटलं हो हनुमंत दादा, द्या पाठवून एखादी प्लेट आम्हाला.
काय म्हणतात, गावाकडून काय घेऊन आलेत? अहो व्हिडिओ टाकलाय की मी एवढा मोठा हनुमंत दादा, तुम्ही व्हिडिओ बघत नाहीत का हो माझे? काय काय आणलंय बघा, गावाकडून काय काय घेऊन आले ते एक व्हिडिओ बघा, खूप काय घेऊन आले. आणि प्रकाश दादा म्हणतात ओढणी व्यवस्थित घ्या ताई. हो व्यवस्थित आहे की. हनुमंत दादा सॉरी प्रकाश दादा व्यवस्थितच आहे की हो. प्रकाश दादा सोना दीदीची लाईव्ह काय म्हणते सांगा. वरती करा व्यवस्थित. बरं बरं, आत अशी व्यवस्थित वाटत नाहीये प्रकाश दादा, अशी व्यवस्थित वाटत नाहीये. हनुमंत दादा म्हणतात हो ताई व्हिडिओ बघितला, छान आहे. छान आहे की नाही? <laughs> छान आहे की नाही हनुमंत दादा? बोला प्रकाश दादा. गावाला मज्जा केली हो दहा दिवस. काय म्हणतायत, सोनाजी शेतात कामाला जातात गा आ, का गावी काय गावी आहेत, मुंबईला जाणार आहेत बोलल्या. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आता छान दी, thank you so much. <laughs> Thank you Prakash दादा. माझ्यासारखंच गावाला गेले असतील हो. काय म्हणतात तुम्ही सोनाजीच्या लाईव्हला का येत नाहीत सिस्टर? अहो बंदच होती ना हो एवढा दिवस, येणं झालंच नाही हो प्रकाश दादा. आणि मध्ये मध्ये मला बरं पण नव्हतं, मी लाईव्ह मध्ये सांगत पण होते. आपली किती पाच ते दहा मिनिटच घेऊ लागली बघा प्रकाश दादा.
शिवराज काय म्हणतायत? खूप नमस्कार, खूप सुंदर दिसता तुम्ही. शिवराज दादा thank you so much. लाईव्हला like करा. आणि कुठून बोलताय शिवराज दादा? आणि काय म्हणतायत प्रकाश दादा? ओके दी, thank you प्रकाश दादा. काय म्हणतात, आता तब्येत छान आहे का? हो, आता मस्त मजेत आहे. आणि प्राजू असणारा ओळखलं का दी? ओळखलं ओळखलं, प्राजूच असणार आहे. प्राजू बरोबर ओळखलं का? प्राजू स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुझं खूप खूप मनापासून. आणि कशी आहेस? आणि प्लीज लाईव्हला लाईक पण कर. प्राजूच आहेस मला माहीत आहे, मी नाही विसरले तुला, तू तरी विसरशील मला. आणि शिवराज दादा म्हणतायत आम्ही सध्या शेतातून बोलतोय, गव्हाच्या शेतातून. बरं बरं ठीक आहे शिवराज दादा. आणि प्राजू म्हणते बरोबर, काय चाललंय? <laughs> काय नाही, मस्त मजेत. तुझं काय चाललंय? पेपर वगैरे तयारी वगैरे कशी चालली आहे? आता आली जस्ट परीक्षा जवळ आली आहे म्हणून म्हणतीये. कुठे होतीस एवढा दिवस, आठवण नाही का आली माझी? आणि काय म्हणते शिवराज दादा, लाईक केलं, शुभ आकडा तीन number, thank you so much. आणि शिवराज दादा लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून माझे व्हिडिओ नक्की बघा एकदा, कसे वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हनुमंत दादा म्हणतात ताई मी तुमची र काय रजा लाईव्ह हुडकतो, रोज लाईव्ह हुडकतो बरं का, मला सापडत नाही. बरं बरं, तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, ऑल बटनवर दाबून ठेवा ना हनुमंत दादा, मग मी जेव्हा जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. हो, मला कमेंटमध्ये सांगितलं, म्हणलं दादाला कसं काय दिसत नाही माझं लाईव्ह. बरोबर आहे हनुमंत दादा, ऑल बटन असते ना तिथे दाबून ठेवा, म्हणजे माझं जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईन तेव्हा, आणि कुठलाही व्हिडिओ आला की तुम्हाला अगोदर येईल. आणि प्रकाश दादा म्हणतायत पिक्चर बघितला मोबाईलमध्ये आज, आखाडा साऊथ मूवी नवीन. अच्छा बरं, छान आहे का? छान आहे का प्रकाश दा? आणि प्राजू म्हणते असं कधीच होणार नाही की मी तुला विसरेल. मला वाटलं विसरली काय की, मी कसं ओळखलं बघ एक एका क्षणात. आणि काय म्हणते मोबाईलची चार्जिंग संपली होती. बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. काय म्हणते अभ्यास चालू आहे ना छान प्राजू? आणि प्रकाशदा म्हणतायत हनुमंत दादा दीदीचे चॅनल काय ऑल करा. हां मी तेच म्हणाले प्रकाश दादा, हनुम सॉरी हनुमंत दादा प्रकाश दादा सांगतात ते करावं. काय म्हणतात हनुमंत दादा, ताई मला लाईव्ह ॲड करा. लाईव्हला ॲड करता येत नाही ना हो सध्या आपल्या, मला तरी येत नाही बघा हनुमंत दादा, पण मी शिकून करेल बघा, मला शिकू द्या अगोदर. <laughs> करता येते का खरंच? आणि प्रकाश दा म्हणतात खूप छान मूवी. बरं खूप छान आहे का? काय म्हणते हो खूप छान. बरं बरं टक्केवारी छान मिळव आणि पेढे घेऊन ये. मी गावी जाऊन पण आले प्राजू, गावी जाऊन मस्त दहा दिवस राहून एन्जॉय करून आले.
मला वाटलं कुठं ताईला विसरून जाते की एवढ्या दिवसात. काय म्हणतात हनुमंत दादा? द्या मी जातो, आमची कमेंट मी वाचत नाही बाय. अहो वाचते की हनुमंत दादा, तुमची तर वाचली. तुम्हाला म्हटलं की ऑल बटनवर तुम्ही हे करा, अनलॉक करा. आणि प्रकाश दादांनी पण सांगितलं हनुमंत दादा, मी कमेंट वाचते, नाही ऐकायला येत खरंच? कमेंट वाचते की मी प्राजक्ताच्या, तुमच्या, प्रकाश दादाच्या वाचते ना हनुमंत दादा. बोला बोला. बोला हो हनुमंत दादा, प्रकाश दादा बोला. प्रकाश दादा वाचते की नाही मी हनुमंत दादाच्या हे कमेंट?